विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री संत भगवान की जय.
पंढरीनाथ भगवान
श्री संत सावता महाराज की जय.
राम महाराज की जय.
एकाच या पिंडदाने मूळत्रयी दिले तिळवण, सव्यापसव्य कर्म निर्विघ्न एक विठ्ठली झाले.
ग्रंथकर्ते भिकू महाराज कथा सांगू लागले इथं. संत सावतोबाचा आणि पांडुरंग परमात्म्याचा दोघांचा संवाद चालू आहे. सोमवारी एकादशी, विमान उतरले पंढरीशी. आज एकादशीचं महात्म्य साधन आहे आणि विशेष पुन्हा आपल्या सावतोबाच्या सप्त्यामध्ये एकादशी येणं ह्याच्यापेक्षा भाग्य विशेष दुसरं नाही. आज एकादशीला विमान आले पंढरीशी. कशाला विमान आले या? एकादशी जर सोमवारी येले असते तर विशेष पुण्यात्मक एकादशी असते. आणि जेवढ्याने आज एकादश धरली आहे तेवढ्याला निश्चित विमानामध्ये जागा मिळणार. एक जण म्हणला मी एकादश धरली हो, पण इथं फराळापुरतीच, सकाळी जेवण करून आले या, त्याला अर्ध्याच सोडण्यात येईल, त्याचा पूर्ण प्रवास होणार नाही. तर महादेवाला विचारला त्याला अर्ध्या सोडून जमल का? त्याने सांगितलं पुढची एकादश केली की त्याला पूर्ण तुम्हाला घेऊन जाण्यात येईल. सावतोबा आणि पांडुरंग परमात्मा संवाद आहे. माणसाला मरताना देवाची प्राप्ती करून घ्यायचा उपाय संत सावतोबा आणि पांडुरंगाची विनंती करून येतात. आता ऐसा करी उपकार, देहाचा विसर पाडी मन. या देहाचा विसर पाड पांडुरंग परमात्मा मला, का तर हे जग कसं आहे, नश्वर आहे. या जगतामध्ये आलो कशासाठी? झाडा संताचे मार्ग, मा संताचा या सेवा करण्यासाठी, संताची सेवा करून संत जगत करण्यासाठी यासाठी मी अवतार घेतला होता. परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. अवतार तुम्हा धराया कारण उद्धाराया जन जड जीव. जगाचा सकळ जीवांचा उद्धार करण्यासाठी आम्ही अवतार, संत अवतार घेत असतात. आपला यावंच लागतं. देवाला ज्यावेळेस धर्मावर ग्लानी येईल त्यावेळेस परमात्मा अवतीर्ण होत असतो. हा तिघातला फरक आहे. म्हणून सावतोबा म्हणले आता एवढा पांडुरंग परमात्मा उपकार कर माझ्यावर. कोणता उपकार करता? देव आणि भक्तांचा संवाद आहे. आपला देव स्वप्नात येत नाही तर बोलन कधी? सावतोबाच्या समोर पांडुरंग परमात्मा उभे आहेत. पांडुरंगाचा सावतोबाचा संवाद चालू. आता एवढा उपकार देवा, या देह मला नकोय. का नकोय? तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. संत म्हणतात गर्भवासामध्ये आम्हाला घाला. मग सावतोबा तुम्हाला काय या देहाचा यालाय कंटाळा आला नाही म्हणले. पण का जगताचा उद्धार कसा होईल हा मार्ग मी जगताला या ठिकाणी सांगितला. माझ्या जीवनात आल्याचा इति कर्तव्यता मी पूर्ण केली, म्हणून मला आता तुझ्यात समाविष्ट करून घे. पुन्हा जन्मा पुन्हा मरण हे मला नकोय, असं सावतोबा संत पांडुरंग परमात्म्याशी बोलू लागले.
आहे तैशी पूजा झाली, कुळी सकळ उद्धारले, पंचभूते हुताशिनी ब्रह्मरूप अगणित.
सावतोबा म्हणतात कशासाठी अवतार घेतला होता? यासाठी केला होता अट्टहास, शेवटीचा दिवस गोड व्हावा. मी परमार्थ केला, परमार्थ करून साध्य काय करून घेतलं? माझ्या कुळाचा उद्धार केला. का नामा म्हणे जन्म त्याचा सफल झाला, वंश उद्धरिला माळियाचा. माळ्याच्या वंशाचा उद्धार केला मी. मी याच्यासाठी आलो होतो, ज्या कार्यासाठी आलो होतो कार्य माझ्या हातून परिपूर्ण झाले. म्हणून पांडुरंगा आता मला इथं राहायची आवश्यकता नाही, माझं काम संपलंय. काम संपलं की थांबायची गरज बी नसती. आता पोथी संपली का आपण उगाच यायला थांबाव का? आलं तर कीर्तनाला या पुन्हा, चांगली गोष्ट आहे, पण उगाच थांबाव का नाही? आपलं कार्य झालं की माझं आता कार्य. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, आजवरी होतो तुमच्या गावी, आता कृपा असू द्यावी. आता येणे जाणे खुंटले, सहज खुंटले बोलणे, आता बोलणं तुका जातो वैकुंठाला, राम कृष्ण हरी बोला. आता मला इथं राहण्याची गरज नाही, या जगताला मी शेवटचा राम राम करणार आहे आणि तुझ्या चरणी लीन होणार आहे, असं सावतो पांडुरंगाला बोलू लागले.
मरणाही आधी मेलो, सुखरूप होऊन आठेलो, नामरूप विसरलो, पूर्ण सुख संसारी.
वा, मरण हा सोहळा लक्षात ठेवा, सोळावा प्रकारचा मरण हा सोहळा आहे. पण आपला तो नको वाटतोय. तुला मर म्हणल्या जमतंय का? मर आता सहा महिन्याने कुठं आलं पांडव ते म्हणजे तूच मर का? मरण ऐसा शब्द न सहाती, मर ऐसा शब्द न सहाती, मरण नकोय. पण मरण माझे मी पाहिले डोळा. संताचा जीव मरणाचा सोहळा वेगळाच असतो, लक्षात ठेवा. आणि आपलं मरण नको वाटतंय. संत म्हणे कधी मरू कधी मरू कधी देहा ते विसरू. आता मरणाचा मला कंटाळा नाही, मरण आलं तरी चालेल देवा, मी तुझ्या पायी लीन व्हायला तयार आहे. म्हणून आता उरू नये दी उरी, आता माझी काहीच मागे शिल्लक आशा राहिली नाही. एक शेवटची आशा होती, तुझ्याशी संवाद साधणे, तुझ्याशी बोलणे आणि या जीवन मरणाच्या कचाट्यातून मुक्त होणे. आज मी मुक्त झालो. कशामुळं? पांडुरंग तुमचे झाली या दर्शन. आता तुमचं दर्शन झालंय. पाप तापा झाली तुटी, दैन्य गेले उठा उठी. आता माझा मरणाचा शेवटचा दिवस आलाय, मला यायचंय पांडुरंगा तुझ्याकडं, अशा प्रकारची विनंती.
ऐशी स्थिती प्राप्त झाली, त्या कैची विहित बोली, सुखरूप वृत्ती झाली, पूर्ण विठ्ठली रत.
शेवटचा दिवस कशाने गोड होतो लक्षात ठेवा. मरण यायच्या वेळेस माणसाने एक करावं, आपल्याला देखील मोक्ष मिळतोय का मिळत नाही? फक्त मुखाने देवाचं नाव यावं. अंतकाले च मामेव स्मरण मुक्तत्वा कलेवरम. अंतकाळी नामाले ज्याच्या मुखा तुका म्हणे सुखा पाराय. अंतकाळी देवाचं भगवंताचं नाव मुखातून निघावं, पण निघत नाही. का निघत नाही? साडेतीनशे कोटी, जवळजवळ तीन साडेतीन कोटी विंचू चावल्याचं दुःख मरताना या जीवाला असतं. या जो सुख में स्मरे तो दुःख काय का होय. जर सुखात तुम्हाला देवाचं नाव तोंडाला येत नाही तर इतक्या दुःखात तुम्ही पांडुरंगाला बोलवितात का? बोलले तर बबलीला छबलीला बोलवितात. आली का, बसली का, दूध पाजलंय का, तिला एक चमचा सोड म्हणाव, शेवटचाच आहे आता, हे बोलत आपण. देवाचं नाव मुखाला यायला नाही. देवाचं नाव जर शेवटला मुखाला यायचं असेल तर एक कारण पडले वळण इंद्रियाचा कळा आणि भाव तो निराळा नाही तुझा. आतापासून जर तुम्ही देवाचं चिंतन करत राहिलात तर शेवटी तुमच्या दुःखाला निश्चित नावाला राहत नाही. कुणाला घडलंय का असं? मरताना सच्चिदानंद बाबा जरूर लेखको झाला. सच्चिदानंद बाबा शेवटपर्यंत जिवंतपणे असताना रोजचं विष्णू सहस्त्रनाम आंघोळ करताना म्हणायचे. मरताना बायाला दोन तांबे अंगावर टाकले की लगेच ओम हरी ओम सुरू झाले की बाया तर मागच बकेट सांगत बाया लांब पडून गेल्या. पण माऊलीने सच्चिदानंद बाबाचा उद्धार केला. मरताना देवाचं नाव आहे मुखाला मुखाला येणं महत्वाचं आहे आणि यावं ह्याच्यासाठी आतापासून अट्टाहास करा, सायास करा. आणि सायासाला प्रपंच करू नका. सायासे करीशी प्रपंच जलसी हरीची न बदसी पुण्या गुणे. मग हरीचं नाव घ्यायला काय हरकत आहे? फक्त प्रत्येक ध्रुपदाला सांगितले हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. म्हणून देवाचं नाव जर मुखाला आलं मरताना ना, नका येऊ मरताना. दिसतंय का तुम्हाला मरताना? सगळे इंद्रिय शिथिल झाले असेल लक्षात ठेवा, दिसतही नाही. ज्याला दिसतंय ना त्याच्या पुढे पांडुरंगाची मूर्ती धरा, पांडुरंगाचा फोटो धरा आणि त्या पांडुरंगाच्या फोटोकडे बघत बघत जर तुम्ही डोळे झाकले, प्राण गेला तर तुमच्या इच्छा पूर्ण होतील, मोक्ष निश्चित तुम्हाला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही.
समूळ अहंकार नासला, देवसंग अभय लादला, लोकाचार नष्ट झाला, जीव झाला सुखाने.
हम्म सावतोबा काय म्हणाले तर लोकाचार संपला. लोकाचार कुठपर्यंत? आता हा लोकाचार आहे, लौकिक अर्थ आहे. कशासाठी परमार्थ करायचा आहे? लोकाला दिसण्यासाठी अजिबात करायचं नाही. लोकाला दिसण्यासाठी, लोकांनी आपलं चांगलं म्हणावं ह्यासाठी परमार्थ करूच नका. का जनाबाईचा अभंग आहे, कुणी शिंदळी म्हणलं तरी चालेल मला, पण मी माझा परमार्थ सोडणार नाही. लोकांसाठी परमार्थ करूच नका. परमार्थ एकांतात करावा, लोकांतात नाही घडला तरी चालेल, पण एकांतात तरी परमार्थ असावा. सकाळी पूजा करावी, पण आपल्याला लय सवय बेकार असते या. दहा मिनिटं पूजा करायची, बाहेर फोन कोणाचा लागेल पूजा करायला येतं, ही गिळीत बसलेलं असते.
तोवर एक दोन तास सुद्धा लागते राव, काय सांगा तुम्हाला, लोकांना सांगूच नका. तुमच्या कृत कल्याण करण्यासाठी तुम्हाला जर देव आपलासा करून घ्यायचा असेल, लोकांना परमार्थ मी किती केलाय हे कधीच सांगायचं नाही. जे सांगत असेल ते काहीच नाही. कोण म्हणतंय? मी म्हणत नाही, माऊली म्हणतात, मी आईसे केले जो म्हणे तो काहीच नेणे. मी एवढा केलाय, मी एवढा परमार्थ करतोय असा जो म्हणतोय ना तो शून्यात असतोय. पूर्णत्वाला जायचं कधी? पूर्णत्वाला जाण्यासाठी एक पर्याय, लोकांना पुण्यात्मक कर्म सांगू नका आणि पापात्मक कर्म केले की घडले की सांगितल्याशिवाय राहू नका. का तर लोक आपोआप निंदा करतात. म्हणून सावतो पण देतो, माझ्याकडून पूर्णच केला, पूर्ण केला, पूर्ण केला मनोरथ, घरा आले घरा आले घरा आले कृपाळू पांडुरंगा, तू माझ्या घराला आलास, माझा पूर्ण मनोरथ झाला, माझ्या इच्छा आकांक्षा सगळ्या मावळल्या, आता मी तुझ्या सोबत यायला तयार आहे, असं सावतोबा पांडुरंगा बोलतात.
झाली सत्ता बळकट थोर, कळी काळ भय झाले दूर, सुखा झाला खंड धार, जन्म मरण नाचले.
जन्म मरण नाचतंय, पण कधी नाचतंय ना, कुणाचं नाचतंय? त्याला अखंड खंडे ना जीवन राम कृष्ण नारायण. अखंड जर देवाचं नामचिंतन तुम्ही जर केलं ना तर जन्म मरण निश्चित नष्ट झाल्याशिवाय राहत नाही. जन्म मरण म्हणजे काय? हा संसार नव्हे. जन्म मरण रूपी संसार जर नष्ट करायचा असेल तर एकच पर्याय, एकच पर्याय, दुसरा कोणता पर्याय नाही. का? राम कृष्ण हरी मंत्राचा जप तुम्हाला रात्रंदिवस करावा लागेल, देवाचं चिंतन करावे लागेल आणि देवाच्या चिंतनानं तुमचा हा संसार नष्ट होतोय. का? तर देवाशिवाय आपला कुणी सोडणार नाही. कोणाचे मायबाप कोणाचे गणगोत, मृग जळवत जाईल तुका म्हणे तुझ सोडविना पोरी, एका चक्रपाणी वाचून या. पांडुरंगासारखा महादेव आपल्या सोडू सोडू शकतोय, इतर कुणीही सोडू शकत नाही. माय सोडू शकत नाही, बाप सोडू शकत नाही, कोणी सोडू शकत नाही. मग सोडविणारा जर कुणी असेल तो पांडुरंग परमात्मा आहे. म्हणून त्याच्या चिंतनामध्ये वेळ घालवा. मी तुझ्या चिंतनामध्ये वेळ घालविला पांडुरंगा, आधी संसार सुफल झाला गे माय, देखिले पाय विठोबाचे. पांडुरंगा तुझं दर्शन झालं, माझा जन्म मरणरूपी संसार माझा सफळ झाला, असं सावतोबा बोलू लागले.
दुसरे मरण देह पात, ज्ञात्यासी नव्हे काळ आघात, देह पडो कोणीही स्थितीत, जन्म बाधा लागेना.
हम्म यमाचा पाहुणा प्राणी होय असं ज्ञानदेवानी का म्हटले? आपण सगळे यमाचे घर जावई.
आपल्याला यम सगळ्याला येऊन नेणार. मग यम येऊ वाटत नसेल त्यासाठी हे नियम करावा लागतो. नियम यम जर येऊ द्यायचा नसेल तर नियम करावा लागते. नित्य नेम नामी तो प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. काहीतरी जीवनात येऊन नियम करा की हा एवढं कार्य केल्याशिवाय, तुळशीला पाणी घातल्याशिवाय मी जेवण करणार नाही, हा तुमचा नियम झाला. मग यम आला की यम म्हणतो काय केली बाई, तुळशीला पाणी घालायचे, अरे इथं पाणी घालणं उद्या तर यम दारात मारतय. मग यम नियम असेल तर यम येणार नाही आणि नियम नसेल तर यम आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सावतो म्हणला येतं का जगाला जगा काळ खाय, आम्ही माथा दिला पाय. यम पुन्हा न्यायला येतोय तो मामासारख्याला. संताला नियम यम येऊ शकत नाही, आला तर यमाच्या थोबाडीत मारण्याची ताकद संतामध्ये असते. माऊलींना यम न्यायला आला, आल्याबरोबर मुक्ताबाई सांगितलं कुठं, म्हणला माऊलीला न्यायचंय. मुक्ताबाईने दोन बोटं केले, यमाला वाटलं दोन वर्षानंतर यम आली मुक्ताबाई. परत दोन वर्षांनी यम आला, पुन्हा मुक्ताबाईने दोन बोटं केले, आणखी दोन बोट, दोन वर्षांनी माऊलीला आयुष्य असं मागत असेल मुक्ताबाई. पुन्हा दोन वर्षांनी यम आला, मुक्ताबाई स्वयंपाक करू लागली, जळतं लाकूड घेतलं, काळ्या तोंडाच्या मी थोबाडावरच मारेल लाकूड का, माझे माऊली जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत माऊलीवर येणार नाही. म्हणून त्या समाधीला समाधी संजीवन हरिपाठ म्हणून समाधी संजीवन अशी माऊली झाली आहे. सावतोबा म्हणतात तर ग्रंथ करते भिकू महाराज म्हणतात अशा संत महात्म्याला यमाची हिंमत होत नाही, न्यायला यमाची हिंमत हिंमत होऊ शकत नाही. का होत नाही? त्या संताचं जरी नाव घेतलं तरी यमाच्या थोबाडीत मारण्याची ताकद निर्माण होते. ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर मुखी म्हणता किती ते तुकाराम तुकाराम वाचे म्हणता का यम. त्या संताची जर नाव घेतली तर यमाची हिंमत होत नाही, मग त्या संताला नेण्याची हिंमत यमाची होईल का, असं सावता बोलतात.
निरोगी स्थितीत मरो, लठ्ठपणी अंती मरो, लोळूनी प्राणत्याग करो मूर्छादी अवस्थेत.
कोणत्याही अवस्थेत संताला मरण नाही द्या, काहीच त्यांचं काही होऊ शकत नाही. का होऊ शकत नाही? का होऊ शकत नाही? देव त्यांच्या पाठीमागं असतो, सद्गुरू त्यांच्या पाठीमागं असतो. का? तर पांडुरंग त्या परमात्म्याला, त्या महात्म्याला सांभाळून घेत असतो. पांडुरंग परमात्मा यमाचा आघात चुकण्यासाठी मागे पुढे उभा राहे सांभाळीत आलिया आघात निवाराया. त्यासाठी पांडुरंगाचं नाव घ्यायचं. या त्या संतावर कसंही लोळत मरू द्या, घोळत मरू द्या, कसाही मरू द्या संतानं, त्याचा तो पुण्यच काळ असतो. म्हणून आता परवा दिवशी आपण पुण्यतिथी करणार आहे. कुणाची? संत सावताची. संताची पुण्यतिथी असते.
संताची काय असते? पुण्यतिथी असते. आणि आपली पुण्यतिथी नसते. का पुण्यतिथी नसते? पुण्यतिथी म्हणजे काय? त्या दिवशी जन्माला आले ते पुण्यकाळ आहे त्यांचा. जगाचं कृतकल्याण करण्यासाठी आले. तर सावतोबा त्या दिवशी पुण्य स्मरणावर त्या ठिकाणी जन्माला आले किंवा त्या पुण्य स्मरणावर त्यांचा मृत्यू झाला त्या पुण्यकाळाला, म्हणून पुण्यतिथी, त्या तिथीला पुण्यात्मक तिथी म्हणतात. अशी पुण्यतिथी ज्या कुणाची होऊ शकत नाही. पुण्यतिथी आपली म्हणता येते का? नाही. आपलं काय म्हणतं? वर्ष श्राद्ध, पुण्यस्मरण शब्द आले पुढे, पण पुण्यतिथी ही फक्त संताची असते. म्हणून अशा पुण्यकाळाला ज्या महात्म्यानं आपला देह सोडला, देह ठेवला, त्यांच्या सामर्थ्यानं त्यांना कुणी न्यायला येत नाही, काय नाही काय नाही. त्यांना जाऊ वाटलं की लगेच पद्मासन घालणे, देवाच्या चिंतनात मग्न होणे, समाधी योग धारण करणे आणि देह ठेवणे, ही संताची सत्ता आहे. संताची सत्ता काळावर चालते आणि काळाची सत्ता आपल्यावर चालते, एवढाच फरक आहे.
कोणत्याही स्थितीत मरण ज्ञात्याशी नवे बंधना, आधीन पूर्ण विद्या निर्वाण मोक्षस्थानीच बसे.
हम्म कोण संतावर कोणत्याच काळात सत्ता चालू शकत नाही. का? तुका म्हणे हानू लाथा कुणाला? काळाला लाथा हाणू म्हणले तुकाराम महाराज, लाथा हाणी म्हणले मी.